तालुका प्रकल्पग्रस्त समितीच्या माध्यमातून आज पत्रकार परिषदेचं आयोजन केलं आहे सर्व पत्रकारांचं या ठिकाणी समितीच्या वतीनं स्वागत करतो आज या पत्रकार परिषदेला समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट विजय गडगे तसेच आमचे प्रमुख मार्गदर्शक समन्वयक सेवानुता आय आय एस अधिकारी सुधाकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत आमच्या महिला आघाडीच्या प्रमुख प्राजक्ता ताई भोवारी या ठिकाणी उपस्थित आहेत तसेच आमचे सर्व कार्यकर्ते आज आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की पनवेल तालुका प्रकल्प समितीची या तालुक्यांमध्ये आपल्याला माहिती असेल की अनेक वर्षापासून पनवेल महानगरपालिकेच्या मुख्यालयावर धरणे आंदोलन असेल पायी मोर्चा आंदोलन असेल खालीबाजी आंदोलन असे अशी हजारो ग्रामस्थ युवा महिला नागरिकांना ग्रामस्थांना घेऊन मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन केली आणि म्हणून साजिकच आहे की, की लोकशाही मार्गातून प्रतिनिधी निवडण्याचं काम सुरू आहे म्हणजेच निवडणुका आणि ज्या निवडणुका पनवेल महानगरपालिकेच्या लागलेल्या आहेत या अनुषंगानं आम्ही काही समितीची ठोस भूमिका घेऊन या ठिकाणी आपल्यासमोर व्यक्त होत आहोत समितीची भूमिका या ठिकाणी सांगण्यासाठी व्यक्त होत आहोत त्यापैकी काही मुद्दे आमचे असे आहेत की, की पनवेल महानगरपालिका दोन हजार सोळामध्ये अस्तित्वात आली आणि अस्तित्वात येत असताना पनवेल नगरपालिकेच्या हद्दीतील तेवीस ग्रामपंचायती पन्नास ते साठ गावे ज्यामध्ये विलीन करण्यात आल्या आणि त्यावेळेस तेवीस ग्रामपंचायतीच्या सर्वच सरपंचांनी प्रचंड ताकदीनं विरोध केला होता का तर आमच्या महानगरपालिकांमध्ये जो कर आहे हा वाढीव लागणार आहे चाचक लागणार आहे याची भीती आधीपासून होती आणि म्हणून प्रचंड ताकदीनं विरोध केला गेला परंतु जबरदस्तीनं राजकीय हव्याचा कोणी या ठिकाणी तेवीस ग्रामपंचायतींना आणि जवळपास लाखो नागरिकांना वेटीस धरण्याचं काम वाढीव झिजिया कराच्या माध्यमातून झालेलं आहे आणि या संदर्भात पंच समितीने हजारो लोकांच्या उपस्थितीमध्ये आंदोलन केली मोर्चे केले आपण त्याला पाहिलेला आहे यानंतर शहरी भागातील नागरिकांवर दुबार मालमत्ता कर लावलेला आहे नवी मुंबईसारख्या महानगरपालिकांमध्ये जी कर रचना आहे ती आजही ग्रामपंचायतीच्या दराप्रमाणे आहे नवी मुंबई महानगरपालिका ही क वर्गाची आहे पनवेल महानगरपालिका ही ड वर्गाची आहे परंतु तिथला जो ग्रामीण भागातला जो, गर आहे, जो ग्रामी कर आहे आणि पनवेल पालिकेचा ग्रामीण भागातला कर आहे याच्यामध्ये प्रचंड तफावत आहे आणि हे सांगण्यासाठी या ठिकाणी आज परवेर तालुका समिती अनेक वर्षापासून कार्यरत आहे आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये पार्किंग कर वीस वर्षानंतर लावले आणि परवेर पालिकेने कर सुरुवातीच्या वर्षापासून लावले हा अन्याय आम्ही कितपत सहन करायचा शहरी भागातील नागरिकांनी ग्रामीण भागातील नागरिकांनी हे सुद्धा आज आम्हाला लोकांना सांगणं गरजेचं सा आहे हा जो शहरी भागातील नागरिकांना कर लावला हा प्रचंड विरोधी आहेत जनविरोधी आहे ही लढाई ही लढाई आज आपण पाहतो धनशक्ती आणि जनशक्तीचा आम्हाला सा, असं असं सा वाटते की जनशक्ती एका बाजूला आहे आणि धनशक्ती एका बाजूला आहे परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून जी मताच्या माध्यमातून प्रतिनिधी निवडण निवडण्याचा अधिकार दिला तो योग्य प्रतिनिधी निवडावा या हेतूने या ठिकाणी ही प्रति ही जी पत्रकार परिषद आम्ही परभणी तालुका प्रकल्प समितीच्या माध्यमातून घेतलेली आहे आमचा मुख्य हेतुत्वच आहे की योग्य प्रतिनिधी जो नागरिकांचा आवाज सभागृहामध्ये उचलेल योग्य न्याय देईल कायदे बनवेल आणि ते परवडणारे कायदे रुसणारे कायदे सर्वसामान्य नागरिकांना सावरणारे कायदे बनवेल आणि यासाठी प्रतिनिधी निवडण्याच्या या निवडणुकीच्या काळामध्ये आम्ही ही परिषद हे आमच्यासाठी आणि पनवेलच्या जनतेसाठी एक ऐतिहासिक होणार आहे असं आम्हाला वाटतं यानंतर आपल्या सगळ्यांना माहिती आहे राष्ट्रीय लोकनेते दिबापाटी साहेबांचं सा नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लागावं यासाठी गेल्या अनेक वर्षापासून या, या पाचही साधे जिल्ह्याचा सा भूमिपुत्र प्रामुख्याने पनवेलवरांचा नवी मुंबईचा भूमिपुत्र हा आज संघर्ष करत आहे परंतु राज्यांनी घेतलेला निर्णय विधिमंडळामध्ये असेल किंवा विधानसभेमध्ये असेल सर्वच पक्षाचा त्या ठिकाणी समर्थन असताना सुद्धा गेल्या सव्वा तीन वर्षापासून दिल्लीमध्ये हा ठराव गेलेला आहे परंतु त्याच्या जी अम त्याची जी अंमलबजावणी आहे कॅबिनेटच्या मंत्रिमंडळामध्ये तो ठराव गेला पाहिजे तो ठरावाला त्या मान्यता भेटली पाहिजे परंतु तसं काय होताना दिसत नाही त्याची सुद्धा निराशा या ठिकाणी आहे आणि म्हणून हा विषय आम्ही या ठिकाणी चर्चेला ठेवलेला आहे त्यानंतर प्रॉपर्टी टॅक्सचा विषय आहे कलंबोलीसारख्या उद्योगपतींना तीनशे अडसष्ट कोटी रुपये माफ केले उद्योगपतींना माफ आणि ग्रामीण भागातील ज्यांच्या जमिनी सिडको आणि महा एम आय डी सीला गेल्या ज्यांच्या जमिनी जे भूमिहीन झाले त्यांच्यावरती कर लादला गेला वाढीव कर लादला गेला हे कुठेतरी चुकीचं घडलेलं आहे सत्ताधाऱ्यांनी त्या गोष्टीचा भान ठेवायला पाहिजे होता की ज्यांच्या पायाखालच्या जमिनी दिसल्या गेल्या देशाच्या विकासासाठी ज्या जमिनी ज्या नागरिकांनी दिल्या त्यांचा विचार न करता उद्योगपतींचा विचार त्यांनी केला अर्थात तीनशे आडसष्ट कोटी रुपये उद्योगपतीचे माफ केले याचा अर्थ असा आहे की ही हे जे स सत्ता जी आहे ही सत्ता उद्योगपतींच्या साठी निर्माण झाली काय आणि भविष्यात पाच वर्ष त्यांच्या ताब्यात द्यायचं काय आज जनतेला हा आम्ही प्रश्न विचारणार आहोत यानंतर सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे की नगर विकास खात्यानं पनवेल महानगरपालिकेच्या खांद्यावर एक बंदूक ठेवली ती म्हणजे विकास आराखडा सुधारित विकास आराखडा आरा या सुधारित आराखड्यामध्ये काय सांगितलंय ज्या टायमाला टेंबोड्यासारख्या आमच्या ग्रामीण भागामध्ये सर्वे झाला गेला त्यावेळेस तिथल्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की हा सर्वे एकोणीशे तीसच्या सालाच्याप्रमाणे होणार आहे मग एकोणीसशे तीसच्या सालाप्रमाणे म्हणजेच काय ते एकोणीसशे तीसमध्ये जी घरं होती जो गावठण होता तो अधिकृत पकडला जाणार आहे आणि एकोणीसशे तीसच्या नंतरचा सर्वे जो आहे किंवा त्या एकोणीसशे तीस नंतर वाढलेली घरं जी आहेत ही अनधिकृत ठरवण्याचा घाट नगर नगरविकास खात्याच्या माध्यमातून पनवेल महानगरपालिकेच्या डोक्यावर बंदूक ठेवून हे लोकं करणार आहे आणि म्हणून आमच्या ग्रामीण भागातील जनतेला या ठिकाणी आम्ही आवाहन करणार आहोत भविष्यामध्ये आमची घरधारं उद्ध्वस्त होणार आहेत आमची घरधारं उद्ध्वस्त होत असताना आमच्यासारख्या लोकांना जर ही गोष्ट कळते तर आमच्या जनतेला ही गोष्ट हे सगळं सांगणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे आणि यासाठी ही पत्रकार परिषद आहे म्हणून मतदान करताना भूतकाळाचा आठवा आणि भविष्याचा विचार करा ह्या धारणेप्रमाणे या ठिकाणी आम्ही ही पत्रकार परिषद या ठिकाणी घेत आहोत आपण तुम्ही सगळे या ठिकाणी आलात या ठिकाणी आपला आभार आहे आपले प्रश्न आपण विचारू धन्यवाद मी कोणाच्या बाजूने आहे कारण पनवेलमध्ये महायुती वर्ष महाआघाडी गावविकास आघाडी यांच्यात लढत होत आहे मग आपण कोणाची बाजू मांडत आहोत पनवेल तालुका प्रकल्पग्रस्त समिती कुठल्याही राजकीय पक्षाशी बांधील नाही आहे आमची संघटना तटस्थ आहे स्वतंत्र विचार विचारधाराची आहे पनवेल महानगरपालिका हे प्रथमच स्थापन झालेले आहे दोन हजार सोळा झाली आणि महत्वाचा मुद्दा शहरी लोकवस्ती असेल किंवा ग्रामीण लोकवस्ती असेल मालमत्ता कराचा प्रश्न हा अत्यंत जलंत जुळंत प्रश्न दोन्ही बाजूला होता आता खरं म्हणजे महानगरपालिका स्थापन झाल्यानंतर जी पहिली बवडे होते पहिले नगरसेवक जे होते त्यांनी बाजूला आपली महानगरपालिका आहे नवी मुंबईत तिथं कर रचना कशी आहे ह्याचा अभ्यास करायला हवा होता त्याने सरसकट शहरी लोकवस्ते आणि ग्रामीण लोकवस्ते नवी मुंबई महानगरपालिकेच्या कितीतरी प्रमाणात जास्त कर या जा पणवेळ महानगरपालिकेने लादलेला आहे एक उदाहरण द्यायचं तर नवी मुंबई महानगरपालिकेत एकोणतीस प्रकल्पग्रस्त समाविष्ट समा, समाविष्ट केलेली आहे हे एकोणतीस गावं आजही ग्रामपंचायतीच्या दरानच एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला जो ग्रामपंचायतीचा मालमत्ता कर होता तेवढाच कर ते गेले पंचवीस ते तीस वर्ष भरत आहेत हा जर अभ्यास किंवा हे जर गोष्ट ह्या नगरसेवकाने जर जाणून घेतली असते तर आज ज्या प्रकल्पग्रस्ताने या संपूर्ण नवी मुंबईच्या विकासासाठी आपल्या जमिनी दिलेल्या आहेत त्यांच्यावर हा अन्याय झाला नसता त्याच्यामुळे जे सत्ताधारी होते त्याच्या विरोधामध्ये आम्ही आहोत आणि तो विरोध प्रकट करण्यासाठी मग प्रास्ताविका सांगितल्याप्रमाणे आम्ही तीन ते चार मोर्चे महानगरपालिकेवर काढले होते ही आमची भूमिका स्पष्ट आहे तुमची जरी भूमिका जरी स्पष्ट असली तरी येणाऱ्या निवडणुकांमध्ये आपला पाठिंबा कोणाला असणार आहे का हे महत्वाचं आहे जर पाठिंबा नसेल तर आपल्याकडे उमेदवार आहे का तर उमेदवार नसेल तर आपण ह्या आप निवडणुकीवर बहिष्कार टाकणार आहेत का आमची भूमिका ह्या पत्रकामध्ये आम्ही स्पष्ट केलेली आहे आमच्या ह्या मागण्यांना जो उमेदवार नगरपालिकेमध्ये आमच्या ह्या मागण्याचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न उपस्थित करेल त्याला जनतेनं मत द्यावं अशी आमची स्पष्ट भूमिका आहे आणि आमच्या सगळ्या मागण्या लिखित स्वरूपाबद्दल इथं आम्ही मांडलेल्या आहेत दुबारकामाफत विविध आंदोलने करण्यात आली आपण देखील त्यात समावेश झाला होता मात्र तो अद्याप देखील कमी करण्यात आलेला नाही हे अपयश नक्की कोणाच नाही हे अपयश म्हणण्यापेक्षा सरकारी पक्षाचा हा बेजाबाबदारपणा आहे सरकारी पक्ष सोडून जे बाकी जे घटक आहेत ते घटक जनतेच्या प्रश्नासाठी रस्त्यावर उतरतात वसुद्धा सत्ताधारी पक्षांना जनतेच्या त्या भावनांची कदर करायला पाहिजे आणि हा मोठा अन्याय आहे की तुम्ही कुठल्याही प्रकारची सेवा दिलेली नसतानाही तुम्ही लोकांच्यावर कर लागता सेवा देणारे सिडको आहे तुम्ही आजपर्यंत विशेष काही सेवा दिलेल्याच नाहीत तरीही तुम्ही कर लागता हा अन्याय आहे आणि त्या अन्यायामध्ये अन्या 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 शहरवासीय विशेष करून जागरूक आहेत आणि ते माननीय उच्च न्यायालय किंवा आता सुप्रीम कोर्टपर्यंत सुद्धा गेलेले आहेत पनवेल महानगरपालिका स्थापन करण्यास घाई झाली का कारण मोठा खांदा गाव बाजूलाच आहे त्या ठिकाणी रस्ते असतील किंवा पाण्याची समस्या गंभीर आहे आम्ही पाहून आलो की तिथे व्यवस्थित रस्ते देखील मोठा खांदा गाव हा नगरपालिका असल्यापासून आहे आणि आता सध्या तो महानगरपालिकेत आहे आणि जी इतर एकोणतीस गावांची समाविष्ट झालं महापालिकेत त्यांची अवस्था तर दयनीयच आहे याबद्दल आपलं काय म्हणणं आहे खांदा गावच आपल्याला पकडता येणार नाही प्रत्येक गावामध्ये तुम्ही जा फक्त एक घंटागाडीच्या व्यतिरिक्त काही सुविधा आज रोजीपर्यंत दिलेली नाही मात्र हा करासाठी तुमच्यावर खूप जबरदस्ती केली जातो आपण तर चार ते पाच वेळा आपण आंदोलने काढली आणि आम्ही पर्यंत केलो होतो मुख्यमंत्री साहेबांनी तिकडे लेटर दिले की हा त्यांनी तसंही करत असताना त्याच्यापूर्वी त्यांनी नवीन नवी मुंबई जी महानगरपालिका आहे तिथल्या आयुक्तांना फोन केले विजय नाहटा साहेबाने आणि त्याची पूर्ण माहिती घेतली आणि त्यानंतर त्यांनी एक लेटर तयार करून दिला का हा तिथे बरोबर आहे की आज ही महानगरपालिका तिथे जो ग्रामपंचायत कर आहे त्या कराप्रमाणे कर वसुली करतो महानगरपालिका ह्या सर्व कर एवढा कर लावून देखील फक्त एक घंटा गाडीचा सुविधा आज पण दिलेली आहे तुम्ही रस्ते सांगता रस्ते सोडा पाणी मला एक सांगा आपल्याकडे स्वतःचा धरण आहे का तेवढा मोठा महानगरपालिका कॉम्प्लेक्स बांधण्यापेक्षा तोच जर पैसा तुम्ही पाण्यासाठी वापरले असता एखाद्या धरणासाठी वापरले असता तर आज लोक तुम्हाला हा प्रश्न विचारण्याची गरज लागल्या नसती आपलं असं म्हणणं आहे की हा जो महापालिकेचं ऑफिस होत हा पांढरा हत्ती ठरणार आहे का पांढरा हत्ती धरणार आहे का शंभर टक्के ऑफिस शंभर टक्के पांढरा हत्ती म्हणजे मी माझ्या समोरच्या मी चांगले कपडे घातलेत म्हणून मलाही चांगले कपडे घालायचे आहेत या उद्देशासाठी म्हणजे नवी मुंबईची महानगरपालिकेचा कॉम्प्लेक्स आहे तसाच माझाही झाला पाहिजे ह्या उद्देशाने पण नवी मुंबईमध्ये जर तुम्ही आज बघाल मी तुम्हाला एक थोडकं वाचून जाऊ एक छोटासा तुम्हाला बिलाचा हे देतो माझ्याकडे घनसोलीचं आहे आधी त्या महानगरपालिकेमध्ये त्रेसष्ट रुपये आहे बिल त्रेसष्ट सिक्स्टी थ्री रुपीज म्हणजे ज्या ग्रामीण भागामध्ये येते मग आता सांगा मला त्या पांढऱ्या हत्तीचा ग्रामीण भागातल्या लोकांना फायदा काय तुमच्याकडे पाणी नसेल तुमच्याकडे सुविधा मूलभूत सुविधा नसतील तर त्या पांढऱ्या हत्तीचा फायदा काय त्या पांढऱ्या हत्तीमध्ये लोक वस्ती करणार आहेत तिथून पाणी आणणार आहेत का ते लोक आपली नाही ना जे प्रकल्पग्रस्त किंवा जे महानगरपालिका क्षेत्रामध्ये जे लोक समाविष्ट आहेत जे लोक आहेत ग्राम जनता आहेत ते त्या पांढऱ्या हत्ती जिथे जाऊन पाणी आणणार आहेत का मग त्याच्यापेक्षा सुविधा मूलभूत सुविधा आणि पाण्याकडे लक्ष पुन्हा रस्ते यांच्याकडे जर तो पैसा जर त्यांनी ट्रान्सफर करून जर त्याची सुविधा त्यांनी त्याच्यामध्ये जर सुविधामध्ये केले असतं कन्वर्ट केले असतं पैसे तर चांगले झाले असतं त्याच्यात खर्च करायला पाहिजे ते जेवढं पांढरी असते त्याची खर्च करतात तो खर्च किती करायला पाहिजे असं आमचं प्रामाणिक मत आहे सर महाविकास आघाडीच्या वतीने पाचशे रुपयाच्या बॉन्ड पेपरवरती लिहून दिलेले की पासष्ट टक्के कर सो आमची सत्ता आली तर आम्ही कर मक, कमी करू आज देवेंद्र फडणवीस यावर टीका केलेली की कुठलेही कर करणाऱ्या निवडणुकीपुरते आश्वासन दिले डोळक्याचे डोळे पुसण्याचं काम आहे आणि यांची सत्ताही येणार नाही असे त्यांनी विधान केलेले आपण प्रकारे पाहता याकडे नाही माननीय मुख्यमंत्री असं कसं म्हणू शकतात सत्ता येणार मतदार आहे तुम्ही मतदाराला याचा अर्थ गृहित धरता आणि हे चुकीचं धोरण आहे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी अशा प्रकारे वक्तव्य करणं हे मतदाराच्या अधिकारावर अतिक्रमण करण्यासारखं आहे निवडून कोण येणार सत्ता कुणाची येणार हे ठरवणारे हो। तुम्ही आम्ही पुणे नाही आहोत या महानगर पालिका क्षेत्रातील नागरिक आहेत मतदार जे आहेत ते ठरवणार आहेत तुम्ही न ठरवू शकत उद्या परवाला जो काही निकाल लागणार आहे म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे की तुम्ही काय गडबड तर करणार नाही ना जर तुम्हाला एवढा विश्वास आहे की ते महाविकास आघाडी सत्तेवर येणार नाही याचा अर्थ तुम्ही काय एखादं नियोजन वगैरे तर केलेलं नाही ना असा स्वाभाविक प्रश्न लोकांच्या मनामध्ये निर्माण होऊ शकतो मालमत्ता कराचा बोजा कमी करणे आपली काही ध्येय धरून आहेत का नक्कीच आहेत मघाशी पनवेल महानगरपालिकेचं नवीन इमारतीचं बांधकामाचा आपण विषय आपण काढलेला आहे खरं म्हणजे काल परवाच महानगर का ही महानगरपालिका ही दुसरी निवडणूक आहे आणि आत्ताच जवळपास एकशे वीस कोटी रुपयांचा त्या कार्यालयावर खर्च करणं ही उधळपट्टी आहे तुम्ही त्यासाठी जर त्या चांबल्यात जर तुम्ही नागरिकांना जर आधी आहे ह्या सगळ्या सुविधा पाण्याची व्यवस्था असेल शिक्षण व्यवस्था असेल चांगलं मैदान असायला पाहिजे ह्या न करता तुम्ही एकदम तुम्ही हायफाय अशी कार्यालयाची इमारत बांधता तुमच्याकडे तुम्ही असे काही नियोजन करू शकला असतात की ज्यातून कमी कर घेऊन आपण चांगल्या सुविधा आपण नागरिकांना देऊ शकतो अशा प्रकारचं नियोजन नक्कीच करता आलं असतं परंतु आता जी काही बॉडी होती त्या बॉडीकडे अशा प्रकारचा अभ्यास करण्याची कुठल्याही प्रकारची त्यांची इच्छाशक्ती नव्हती अभ्यासही नव्हता आणि म्हणून आम्ही आव्हान केलेलं आहे की कमीत कमी खर्चामध्ये प्रशासन चाललं पाहिजे जेणेकरून नागरिकांच्यावर मालमत्ता करायचा किंवा इतर कुठलाही कर जो आहे तो कराचा बोजा चढता कामा नये दोन हजार बावीस पासून पनवेल पालिकेवर प्रशासक आहेत जर सत्ताधारी आणि विरोधक नगरसेवक असतील तर या समस्यांवर काही उपाय काढता आला असता का आणि प्रशासनाने बऱ्याचशा गोष्टींवर वायफळ खर्च केल्याचे ते दिसून येत आहे त्याच्यावर अंकुश लागला असता का या बाबतीमध्ये आमचं धोरण अत्यंत स्पष्ट आहे की पहिल्या निवडणुकामध्ये जे नगरसेवक निवडून आले या मालमत्ता कराला सगळे तेवढेच जबाबदार आहेत कारण मालमत्ता कराचा जेव्हा प्रस्ताव सादर केला त्यावेळी म्हणजे निदान विरोधी पक्षाच्या नगरसेवकाने त्यांना जोरदारपणे अभ्यास पूर्णपणे करायला हवा होता तो केला नाही ते तटस्थ राहिलं तटस्थ ही विरोधाची भूमिका होऊ शकत नाही त्याच्यामुळे याबाबतीत सुद्धा आम्ही त्यांनाही आम्ही म्हटलेलं आहे की तुम्ही तुमची भूमिका विरोधी पक्षाचे नगरसेवक म्हणून तुम्ही तुमची भूमिका पार पाडली नाही कारण तशा प्रकारच्या नोंदी आम्हाला नगरपालिकेच्या

ग्रामीण भागामध्ये त्यांचा पूर्ण उदरनिर्वाह त्या रिक्षावर चालू आहे आता जर शहरी बस चालू झाल्या तर त्या लोकांना मात्र घरी बसावा लागेल हा विषय महत्वाचा आहे की रिक्षावाल्यांचा इथे आता पूर्णपणे पूर्णपणे रिक्षावाल्यांना घरी बसायला लागणार आहे हे जे बांधले कशासाठी बांधले हे महत्वाचे शेवटचा प्रश्न आहे आपली जी भूमिका आहे आपण आतापर्यंत स्पष्ट करत नाही तुम्ही महाविकास आघाडी सोबत जाणार महायुती सोबत जाणार की तटस्थ राहणार आहे आमची जी आहेत आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या आणि महाविकास आघाडीच्या मागण्या जवळपास सारख्या आहेत त्याच्यामुळे जनतेला किंवा मतदारांना नक्कीच वाटणं स्वाभाविक आहे की आमचा समर्थन हे महाविकास आघाडीला आहे कारण आम्ही उचललेले मुद्दे महाविकास आघाडीने उपस्थित केलेले आहेत हिताचे आहेत त्याच्या भूमिका आहे आपण जे प्रयत्न करत त्याला यश मिळेल का यश अवश्य कशा प्रकारे मिळेल प्रयत्न आम्ही करत राहणार मगाशी आमच्या अध्यक्षाने सांगितलं की आम्ही तेव्हा म्हणजे नवी मुंबईचे माझे आयुक्त जे होते विजय नहाटा आम्ही आमची भूमिका त्यांच्यासमोर मांडली आणि त्यांना पटली की नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये ग्रामीण जे मामताधारक आहेत त्यांचा जो कर जो आहे तो जुन्या ग्रामपंचायतीचा दरा एवढाच आहे आणि त्यानुसार त्यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं होतं आता नगरसेवक नसल्यामुळे किंवा प्रशासन असल्यामुळे आमच्या कामावर थोडीसा मर्यादा आल्या होत्या तर या ही महानगरपालिकेची निवडणूक गाजत आहे ते बिनविरोध सीटमुळे सहा बिनविरोध सीट आणि एक अपक्ष असे सात नगरसेवक बिनविरोध निवडून आले तर बरेचशा प्रकारे याच्यावर टीका देखील होत आहे तर याबद्दल आपलं काय म्हणणं आहे आमचं म्हणणं स्पष्ट आहे हे जे नगरसेवक आहे बिनव्रत गेलेले त्यांचं असं काय भव्य दिव काम आहे तर जनतेनं त्यांना बिनव्रत निवडून दिलेले आहेत काहीतरी कट आणि कारस्थान करून ह्या लोकांना तिकडे खेचले गेलेले आहेत आणि हा लोकशाहीचा खून आहे मतदाराला जर तुम्ही मतदान करण्याचा जर काही स्वातंत्र्य ठेवत नसाल तर मग लोकशाही कुठली त्याच्यामुळे अशा प्रकारे बिनविरोध पुढे निवडून येणं ही लोकशाहीची झट्टा आहे लोकशाहीचं अवमूल्यन आहे असं मी मानतो खरंच दिबा पाटलांचं नाव नवी मुंबईला देण्याचा अजूनही प्रलंबित आहे पनवेल तालुका प्रकल्प तालुका प्रकल्प समिती अशा प्रकारचं त्याच्या पुढे पुढं पूर। वाटपा लागणार खरंतर राष्ट्रीय लोकण्याचे साहेब यांचं नाव लागावं आणि तेही उड्डाण होण्याच्या आधी लागावं ही या पाचही सागरी जिल्ह्यातील भूमिपुत्रांची प्रमुख मागणी होती परंतु या पाचही सागरी जिल्ह्यातील भूमिपुत्रांना त्यांनी फसवलेलं आहे मला एक कळत नाही की नाव देत का नाही सत्ताधाऱ्यांचा ना विरोध नाही विरोधकांचा विरोध कोणाचा विरोध आहे मग विरोध कोणाचा आहे ज्यांची सत्ता आहे त्यांचाच विरोध आहे असं दिसते ना जर जा, कर, ते सव्वा तीन वर्षापासून जर ठराव मंजुरीसाठी जात नाही आणि मंजूर करत नाही तोपर्यंत पर्यंत त्या ठिकाणी डिक्लेअर होत नाही मग याचा अर्थ जे नाव देत नाही याचा त्यांचाच विरोध आहे असं आम्हाला वाटतंय आणि म्हणून मला असं वाटतं की या निवडणुकीच्या अनुषंगानं पाचिशा सागरी जिल्ह्यातील नागरिकांनी त्या गोष्टी विचार करावा महाविकास आघाडीची सत्ता होती त्या त्या दर सहा महिन्यांनी आंदोलन मोर्चे व्हायचे मी त्याचा साक्षी तर आहे त्या आंदोलनामध्ये मीच होतो पुढे हे सगळ्यांना माहिती आहे परंतु जर सव्वा तीन वर्षाचा प्रदीर्घ कालावधी लोटल्यानंतर सुद्धा आणि विमा विमाना विमानाचा उड्डाण झाल्यानंतर सुद्धा जर हे नाव देत नसतील तर मला असं वाटतं की यांच्या मनामध्ये काहीतरी कालच आलेला आहे आणि असं जर झालं तिथला भूमिपुत्र या ठिकाणी शांत बसणार नाही याला जसं तसं उत्तर देण्याचं काम करेल अजून एक आपल्याला एक प्रश्न या ठिकाणी मला बोलायचा आहे की या ठिकाणी पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात एक तर ही निवडणूक सव्वा तीन वर्ष उशिरा झाली हे आमच्यासाठी खूप मोठी फसवणूक आहे जनतेची फसवणूक आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की नगरपालिका होती नगरपालिकेचं रूपांतर दोन हजार सोळामध्ये पालिका आली आणि एपीएसआय वाढला एनसी बीमा ए पेसा असेल प्रीमियम ए पेसा असेल चार मालाचे बिल्डिंग आता दहा मालाच्या झाल्या परंतु सगळ्यांना माहिती आहे की या ठिकाणी पार्किंगचा मोठा प्रश्न आहे वसाहती वाढल्या ज्या ठिकाणी शंभर फ्लॅट होते है। त्या ठिकाणी आता दोनशे फ्लॅट झाले अडीचशे फ्लॅट झाले लोकसंख्या वाढत चालली आहे या ठिकाणी पार्किंगचा मुद्दा कोण लक्षात घेत नाही प्रशासक येतोय प्रशासक जातोय तीन वर्षांनी सत्ताधारी मलिंदा खातायत या ठिकाणी माझा आरोप आहे त्याचं कारण असं आहे की पार्किंगची व्यवस्था कुठे आहे पनीलमध्ये तुम्ही सांगा ना मला या ठिकाणी शाळा ज्या तेवीस ग्रामपंचायती आमच्या होत्या तेवीस ग्रामपंचायतीच्या बावन्न शाळा आहेत त्या शाळांच्या इमारतीला कधी लावू शकले नाही त्या शाळांमध्ये शिक्षक नाही आहेत यांना शिक्षक नको आहेत इमारती पाहिजेत म्हणजे ठिकेदारी पद्धती पद्धतीवर कामगार ठेवायलाही मुकले मला एक सांगायचं यांना जर शिक्षणाबद्दलचं एवढी तत्परता आहे तर बावन्न शाळा ज्यांच्या शाळांमध्ये आज शिक्षकाची गरज आहे शिक्षणाची गरज आहे आणि शिक्षणापासून आज ते वंचित होत आहेत याला जबाबदार कोण आहे याची सत्ता तेच जबाबदार आहे आणि म्हणून जनतेने याचा विचार करावा की पुन्हा यांना निवडून द्यावं का यानंतर मला एक आणखी तुम्हाला सांगायचं आहे मैदान आज आमची मुलं आज प्रत्येक गावातील तरुण मुलं जी आहेत आज क्रिकेट खेळत आहेत धाकटा कांदा मोठा कांदा असेल या ठिकाणी टोलेशन इमारती झाल्या त्या ठिकाणी मुलं खेळायची मैदान आहेत का पनवेल मैदान आहे का मै, मला सांगा तुम्ही कुठे मैदान आहे पनवेल मध्ये मला तुम्ही सांगा सिडको आज सिडकोची जेवढ्या वसती आहेत कामोटा असेल तलोजा असेल खायगर असेल कलंबोली असेल खंदापर्णी आहे मैदान आहे चव इथे खेळायला एक मैदान होता तो दिलीप व्यंगसकर यांच्या नावाने दिलेला ना आहे सामान्य जनता आज कुठे जाणार आहे मैदानापासून वंचित आहे म्हणून मी युवकांना तरुणांना या ठिकाणी आवाहन करतो की ज्या तरुणांना क्रिकेटची आवड आहे क्रिकेट खेळायचं आहे फुटबॉल खेळायचा आहे अजून काही मैदानी खेळ खेळायचे आहेत त्यांच्यासाठी मैदाना कुठे आहेत याचा अर्थ असा आहे की त्यांना फक्त मलिंदा खायचा आहे जनतेच्या सार्वजनिक सोयी सुविधा आहेत त्यांचं पूर्णपणे दुर्लक्ष झालेलं आहे माझा आरोप आहे मीटर लागणार आहेत आज आपल्या घरा घरामध्ये जो लाईट आहे लाईट येते त्या लाईटच्या मीटरला डिजिटल मीटर आहे अदानीचा स्मार्ट मीटरला आमचा विरोध आहे अदानीचा स्मार्ट मीटर आमचा घात करणार आहे मोबाईलचा रिचार्ज संपल्यानंतर न सांगता जसा तो मोबाईल बंद त्याचा इनकमिंग ऑर बंद होतो तसा आमच्या घरातील लाईट आता जाणार आहे न सांगता याचा अर्थ असा आहे की भविष्यामध्ये आमच्या घशावरती टांगती तलवार आहे मी पनवेलच्या जनतेला एक सांगतो मालमत्ता करामध्ये आमची फसवणूक केली सोयी सुविधांमध्ये आमची फसवणूक केली शाळांमध्ये आमची फसवणूक केली भविष्यामध्ये डिजिटल मीटर स्मार्ट मीटर आणून आमची फसवणूक होणार आहे आणि म्हणून ज्या लोकांनी नऊ वर्ष आम्हाला कुठल्याही प्रकारची भौतिक सुविध सुविधा दिली नाही आमच्याकडे अन्याय केला वाढीव जाचक मालमत्ता कर लागला पार्किंगला कर लागला ला। दोन फ्लॅटमधला लॉबीला कर लावला डबल ला। टॅक्स लाभला ग्रामपंचायतीमध्ये जो कर होता तो कर आम्हाला परवडत होता आज आमच्यावरती जो चाचक लावलेला आहे ज्या लोकांनी हा कर लावला त्यांच्या विरोधामध्ये मतदान करा आणि ज्यांनी भले पाचशे रुपयाचा स्टॅम्प लिहून दिलेला आहे आज मुख्यमंत्र्यांची या ठिकाणी सभा झाली मुख्यमंत्र्यांना मी, मी या ठिकाणी परवेल तालुका प्रकल्प समितीचा कार्याध्यक्ष म्हणून मी विरोध करतो जर त्यांना एवढीच गॅरंटी होती मग त्यांनी इकडे कशाला यायचं पस्तीस जिल्ह्यांपैकी चौतीस जिल्ह्यांमध्ये जायचं ना इथे तुम्ही येता कशाला तुम्हाला जर असं वाटत होता की या भूल तपा आहेत पाचशे रुपयाच्या स्टॅम्पे देऊन काय होणार नाही मी या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना आवाहन करतो तुम्हाला इथे यायची काय गरज होती मग जर पाचशे रुपयाच्या स्टॅम्प जर देत असतील याचा अर्थ आम्हाला त्यांच्यावरती जर ते देत असतील तर आम्हाला असं वाटतं जनतेने सुद्धा त्याचा विचार करावा जी लोक चार वर्ष महाविकास आघाडीने सुद्धा महा या टॅक्सला विरोध केला या व्यवस्थेला विरोध केला जर ते स्टॅम्प पेपर देत असतील तर त्यांना आपण सहकार्य केलं पाहिजे त्याचं कारण असं आहे जर ते स्टॅम्प पेपर लिहून देत आहेत तर त्यांच्या मनावरही कुठ कुठेतरी आमच्याबद्दल आस्था आहे जनतेची भावना आहे आणि जे सत्तेमध्ये आहेत ते आज धनशक्तीच्या जोरावरती जनशक्तीच्या विरोधामध्ये उभे आहेत मी जनशक्तीला आव्हान करतो आपण धनशक्तीला विरोध करा आणि जनशक्ती ही ताकद दाखवा लोकशाही वाचवा या ठिकाणी मी या ठिकाणी आपल्याला आव्हान करतो या ठिकाणी पनवेल तालुका प्रकल्पग्रस्त समितीचा मी कार्याध्यक्ष म्हणून संजय घरत या ठिकाणी बोलत आहे मी पंधरा वर्षापासून सामाजिक प्रकल्पग्रस्त आणि कामगार चळवळीमध्ये काम करतो कधीही कुठल्या पक्षाच्या बाजू घे घेतली नाही जो पक्ष जनतेच्या धोरणाच्या विरोधात काम करेल त्या लोकांच्या विरोधात बोलण्याचं काम मी करतो आणि करीत राहील धन्यवाद तिथले जे स्टीलचे व्यापारी आहेत या मागच्या सत्ताधाऱ्यांनी त्यांचा तब्बल तीनशे अडसष्ट कोटी रुपयांचा टी कर माफ केलेला तीनशे अडसष्ट कोटी ही छोटी रक्कम नाही आहे आणि हे व्यापारी कोणी आपल्या ह्या पनवेल महानगरपालिकेचे मतदार नाही आहेत आणि मतदार म्हटलेल्या व्यापाऱ्यांचा एवढा कोट्यावधी रुपयांचा एलबीटी कर माफ करणं त्याचा दुसरा अर्थ असा आहे की तेवढी माफ केलेली रक्कम या पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील मतदारांच्यावर किंवा जनतेवर वाढीव हो, मालमत्ता कर म्हणून किंवा इतर कराच्या रूपाने ते लादला गेलेला आहे हे फार मोठी चूक सत्ताधाऱ्यांनी केलेली आहे मागच्यात आणि त्याच्या विरोधामध्ये आमच्या समितीनं खूप मोठं काम केलेलं आहे धन्यवाद